माझी झाली पूर्णपणे तयारी आणि आता आम्ही निघतो इथून बाबूला घेऊन आपल्या घरी नेण्यासाठी. तीन दिवस हॉस्पिटलमध्ये राहून पण वैताग आलाय. कबीर दादा आला ना बाळाला घरी घ्यायला. हा बाबड्या, पाऊस जरा उघडलाय आता.
आमचं तर सगळं आवरून झालेलं, तयारी वगैरे, आणि डिस्चार्जची प्रोसिजर कंप्लीट करून आम्ही फायनली दवाखान्यातून निघालो. आणि इथे या सिस्टर आल्या आहेत आपल्याला खाली गाडीपर्यंत सोडण्यासाठी. म्हणजे हे हॉस्पिटलचं असं आहे की बाळाला आणि बाळाच्या आईला ते डिस्चार्ज जेव्हा होतो तेव्हा घरी जाताना खाली गाडीपर्यंत किंवा खालपर्यंत म्हणजे सोडायला येतात. आणि व्यवस्थित त्यांना म्हणजे ते म्हणतात की आमची जबाबदारी आहे पूर्ण तुम्हाला तुमच्या म्हणजे घरी जाण्यासाठी गाडीपर्यंत किंवा खाली आम्ही व्यवस्थित सोडतो, पूर्णपणे आमची जबाबदारी पार पाडतो. आणि मस्तपैकी असं टाटा बाय बाय करून आणि एक छानसं Gift देऊन सगळेजण बाय करतात आणि सोडतात आपल्याला. तर असंच या सिस्टर ताईंनी आपल्याला सोडलं खाली.
गाडी येते आमची म्हणून गाडीसाठी थांबलोय आणि पाऊस पण चालू आहे.
आज डिस्चार्ज होणार म्हणून मग हे देखील सकाळपासूनच तयारी करत होते बाळाच्या स्वागतासाठी. सकाळी लवकरच त्यांनी जाऊन गाडी वगैरे सजवली मस्त फुलांनी आणि त्यानंतर मग हॉस्पिटलमध्ये आलेले आम्हाला घेण्यासाठी. आणि अशा रीतीने आता आम्ही निघतोय आणि थोडाफार रिमझिम रिमझिम पाऊस देखील तसा चालूच होता.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
या बाप्पा आले आमच्या घरी.
<laughs>
लोकांना दिसत.
हम्म. बाळा घेऊन चाललेत घरी.
हॉस्पिटल मधून आम्ही निघालो आता घरी जायला. इथे बघा बाबू झोपलाय आमचा. झोपलाय ना मम्मी का बघतोय?
झोपलाय झोपलाय बाबू झोपलाय.
<laughs> एवढे आवाज येतात ते गाड्यांचे तरी मस्त झोपलाय निवांत. बाहेर पाऊस पण चालू झालाय आणि पप्पाने तयारी केली बाळाच्या स्वागताची वारी, गाडी बिडी सजली. काय ग मम्मी?
हो, छान गाडी सजवली.
हम्म, फुलं बिलं.
नवीन बाळाचे नवीन छान छान स्वागत आहे आमच्या.
रात्री येताना माहित पण नव्हतं मुलगा आहे का मुलगी आहे, काय होतंय कसं होतंय, टेन्शन मध्ये. आणि आता बघ किती मस्त निवांत.
आता चाललो बाब्या घेऊन.
आम्ही छान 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 घेऊन चाललो बाबू आमच्या छान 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 आहे बाबू.
हम्म.
आणि मग हळूहळू आम्ही घरी आलो आणि इथे बघा आपल्या बाळाच्या स्वागतासाठी किती मस्त अशी तयारी केलेली आहे. खूपच सुंदर Decoration केलेलं, मला देखील फार आवडलं. आणि इथे खाली बघा फुलांच्या पायघड्या घातलेल्या आहेत आणि तुम्हाला मी दाखवते की हॉलमध्ये देखील खूप मस्त डेकोरेट केलेलं, बलून्स लावलेले पूर्ण खाली देखील. त्यानंतर इथे मम्मीने आमच्या तिघांचे औक्षण केले आणि कबीरने देखील आमच्या स्वागतासाठी मस्त अशी गुलाबाची फुलं आणलेली. तर मग तो वाटच बघत होता की कधी नेहा येते आणि मी नेहाला फुलं देतो, म्हणजे तो आमच्यासोबतच होता. पण ते कसे पुढे मयूर आणि तो पुढे निघून आले पटापट आणि आम्ही कसं बाळगाडीत असल्यामुळे हळूहळू येत होतो. तर मग त्याला असं झालेलं की कधी नेहा येते आणि मी तिला ती गुलाबाची फुलं देतो. आणि तो अगदी मोठ्या दादासारखा वागत होता, म्हणजे इतका छोटा आहे पण खूप गोष्टी त्याला कळतात. तो अगदी माझ्या म्हणजे मागे पुढेच होता, मला सांगत होता सारखं आणि म्हणजे सांगत असतो. म्हणजे अगदी प मी जेव्हा प्रेग्नेंट होते नऊ महिने तेव्हासुद्धा तो माझं जेव्हा पण यायचा बरीच काळजी घ्यायचा आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा, परत आता घरी आल्यावर सुद्धा तो मला सतत सांगायचा, नेहा असं कर तसं कर. आणि नुसतं सांगायचं नाही तर तो अक्षरशः म्हणजे इतकं जपतो ना की असं वाटतच नाही की हा इतका छोटा आहे आणि ह्याला इतक्या गोष्टी कशा कळतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट मला अगदी तो हातात आणून देईन. म्हणजे पाणी असेल किंवा जेवण वगैरे मला करायचं असेल तर जेवताना बसण्यासाठी वगैरे मला उशी वगैरे देतो लगेच. आणि कुठलीही गोष्ट मला हातात आणून देतो, मला विचारतो काय तुला पाहिजे काय नाही, तर मला देखील आश्चर्य वाटतं आणि खूप छान वाटतं. आणि त्यासोबतच तो बाळाला देखील इतकं जपतो आणि बाळाची देखील छान अशी काळजी घेतो, त्याला खेळवतो. प्रत्येक वेळी त्याला हात लावताना तो सॅनिट हात सॅनिटाईज करणार, त्याला म्हणजे मस्त खेळवणार, रडू न देता. तो रडायला लागला की त्याला तो खेळवतो आणि त्याला जमतं ते, तो लगेच शांत देखील होतो त्याच्या खेळ त्याच्या खेळवण्याने, त्याच्या आवाजाने. कारण बाळ जेव्हा पोटात होतं तर तेव्हा तो बाहेरूनसुद्धा बाळासोबत बोलायचा आणि बाळ आतून मस्त त्याला रिस्पॉन्स द्यायचं, किक करायचं. त्यामुळे मला असं वाटतं की त्याची बाळाशी आधीपासूनच ओळख आहे की काय. आणि इथे सुद्धा तो मला सांगत होता, नेहा असं कर तसं कर, म्हणजे अगदी मस्त तो काळजी घेतो आणि खूप जपतो.
Welcome.
तर म्हणून मला खरंच वाटतं की तो खऱ्या अर्थाने मोठा दादा झालेला आहे. आणि इथे तुम्हाला ते व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल की तो किती म्हणजे <laughs> मला आता काय तुम्ही म्हणाल की काय एवढं कौतुक चाललं हिचं कबीरचं किंवा काय त्याचं एवढं गुणगान गाते, एवढंच आहे, तो खरंच असं करत असेल का नसेल. पण जे मला वाटलं आणि मला असं बोलावंसं वाटलं, मी नेहमी ऑब्झर्व करते आणि माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला ते दिसेलच.
आताच बाबूला घेऊन आलो घरी, मस्त स्वागत झालंय बाबूचं आणि मस्त झाले एकदम welcome.
खुश का मग?
मी तुम्हाला खाली तर दाखवलं पूर्ण कशा प्रकारे डेकोरेट केलं आहे बाळाच्या स्वागतासाठी. आणि आता इथे वरती बघा आपला बेडरूम कशा प्रकारे मस्त सजवलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. बाळाला इथे बाळ झोपलेलं आहे, बाळाला बेडवर ठेवले मी आणि तुम्हाला दाखवते की वरतीसुद्धा किती सुंदर Decoration केलं आहे बघा. फुलांच्या पायघड्या आणि बलून्स वगैरे मला खूप आवडलं. आणि मस्त घरात आल्या आल्या म्हणजे एकदम प्रसन्न वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. सगळा जो काही थकवा होता, शीण होता ते सगळा निघून गेला आणि एकदम मस्त वाटू लागलं घरी आल्यावर.
हो, लय भारी आहे.
हा ठेव, हिरवं हिरवं ना.
हिरवं हिरवं. कबीर
हा
हा ठेव इथे बाळाच्यावर.
येल्लो होतं, येल्लो होतं तर कबीर बोला नाही आम्हाला
ठेव इथे बाबड्या,
ह्याच्यावर खोलू नको, खोलू नको, असंच ठेव, कोकम मग करू आपण.
हिरवंच ग्रीनच पाहिजे.
दाखवू दे त्याला, दाखवायचं असेल तर खोलून.
कबीर बोला की नाही आम्हाला ग्रीनच पाहिजे.
हा का?
हम्म. माझ्या आणि बाबूचा फेवरेट कलर होणार नाही आणि माझा.
हा, तर तिघांचा फेवरेट कलर झाला का?
हम्म. हो, आता इथं.
हम्म.
हा राहू दे, राहू दे.
हा, भारी झालं,
बाबू चेन लाव इथून.
नंतर नंतर बाहेर ठेवलं चेन.
काय ठेवलं लावूया चैन.
नाही
भारी मस्त, हे भारी झालं काम.
नाही दाखवतो ना मी.
सावकाश. बरं बरं.
नेहा दाखवते, नेहा दाखवते चेन लावून.
हा.
कर वरती कर.
या सगळ्यानंतर आम्ही बाळाला मस्त फ्रेश केलं आणि मामाने आणलेल्या त्याच्या नवीन गादीवरती त्याला झोपवलं. आणि इथे आम्हाला हॉस्पिटलमधून काय Gift मिळालं आहे बघा, तर बाळासाठी एक ड्रेसचा सेट आहे पूर्ण आणि माझ्यासाठी फिडिंग गाऊन दिला आहे त्यांनी हॉस्पिटलमधून. तर मग बस एवढंच होतं. आणि आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.